आमच्याकडे थंडी एवढी खतरनाक आहे, तोंडातून अशा वाफा वाफा निघतायत. हे बघा, एवढी खतरनाक थंडी पडली आहे. आणि काही
चॉकलेट हा ऋतिकच खातोय मला वाटतंय.
चॉकलेट अर्धे ऋतीन खाल्लाय ऋतिकनी.
कोणाला?
Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकडाक ना? होप सो सगळे टाकडाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो आत्ता जस्ट मी उठलो आहे. आत्ता वाजले आहेत 7:45 सकाळचे आणि एवढी थंडी आहे इकडं खतरनाक, म्हणजे बेकार थंडी आहे. महाबळेश्वरपेक्षा पण खतरनाक थंडी आहे आमच्या गावाला. सो आमच्या इकडं सकाळ सकाळ कामं झालेत चालू. मी सकाळी म्हणजे उठायच्या आधीच मम्मीने स्टार्ट केलं ना. इकडं मम्मी, आत्या, हे बघा इकडं मारतात पाणी, इकडं सारवा सारव चालू आहे. सगळी शेणानं सारवत आहेत. तुला पण बांधू काय साकेला बाबू? तुला पण बांधू काय?
जिल्हा रायगड, जिल्हा रत्नागिरी.
तू टाइमपास करू नको, काम कर. चल तिथं मम्मीच्या हातात लागेल. टाइमपास जास्त करतेस. पप्पी तिच्या हातात दे. लहानपणी नको, आता कर. पाईप नको, सारवू दे तिला. शेणन सारव. मम्मी कशी सारवते.
तू मला शिकू नको, तुझा अनुलायचं काय सारवायला मी सारवतो.
आमच्याकडे थंडी एवढी खतरनाक आहे, तोंडातून अशा वाफा वाफा निघतायत. हे बघा, एवढी खतरनाक थंडी पडली आहे. आणि इकडे आमच्या मंडपाचं काम पण बऱ्यापैकी झालंय असं. हे बघा, सगळं बांबू तर उभे करून गेलेत, ते कैच्या पण टाकून गेलेत. आता फक्त कापडायचं बाकी राहिले आणि बाजूने कापड टाकायचं आहे. हा बघा आमचा डोरेमॉन पळाली. <laughs> तिकडं आमची आजी पाणी भरती आहे. आता आले नळाला पाणी आज. सो सगळ्यांची घाई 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 चालू आहे. आजीबाईची घाई बघा, सगळी छोटी मोठी भांडी सगळी आता भरून ठेवणार ती. हे बघा, आता आमची दिदी इथे शेण उचलते. शेणाची गाडी आली आमची.
तू काय व्हिडिओ करतोस? ये इथं.
ए येऊ दे इकडे बाहेर, चल चोंड्यात पटापट पटापट, टाइमपास नाही पाहिजे.
मी जिम नाही जॉईन केली.
उचलेल एवढीशी शेणाची पिशवी उचलत नाही तुला. उचल चल पटापट, कॉन्टेंट चालू आहे, व्हिडिओत लोक बघतायत काय म्हणतील. शेण नाही उचलू शकत तू, उचल. हा व्हेरी गुड. येऊ ना बात बघा काही व्हिडिओसाठी काय पण, व्हिडिओसाठी काय पण. चल चल.
घेऊन जा.
काही आत्ता बसलोय मी चुलीशी शेकत बसलोय असं मस्त. हे बघा आमच्या आजीनेकडे चूल पेटवलंय. हे बघा असं मस्त धग घेत बसलोय.
इकडे जबरदस्त थंडी आहे, खतरनाक थंडी आहे गावाला. म्हणजे as compare to Mumbai Pune nothing nothing.
ए, ही बाजू
म्हणजे मुंबई पुण्यात काहीच नाही आहे थंडी, जेवढी इकडे गावाला थंडी आहे. हे बघा.
ही बादली पहिली इथे दे. त्या बाजूला.
सो गाईज, आत्ता जो तुम्ही शॉर्ट बघितला असेल तो मी आत्ता जस्ट आलो होतो आपल्या काळकाई मंदिरात, भरण्याच्या काळकाई मंदिरात पत्रिका ठेवण्यासाठी मी आलो होतो. कारण की खेडमध्ये माझी ट्रिप झाली होती, आपल्याला बिस्लेरीच्या बॉटल्स वगैरे घ्यायच्या होत्या. सो त्या सगळ्या गाडीत टाकल्या, भरल्या, लोड केल्या आणि मग इकडे मी पत्रिका द्यायला आलो. सो आता आपण थेट निघणार आहे गावाला. सो बाकीची तयारी बाकी आहे, नुसती 2-3 दिवस आता नुसती गडबड गडबडच आहे. नवरदेव असून पण मला आराम नाही आहे.
तुला मगाशी सांगितलं ना, टाक ती इकडं.
डोळे बिळे घालू बाई.
मारीन साल्या, काठी घे.
बेटी वर टाकला नाही. ए पोरा, कुणा टाकला असेल बे साई?
शी काय ती लागल जवळ.
हे मुन्ना, मुन्ना साईडला टाकला
मारीन साल्या.
तुझी बॅटरी कुठे आहे?
पुन्हा धवले साईडला जातो या. पुन्हा हिरे टाकून दिली, तेवढा बोल कमी दिली जागा.
खाऊ पाहिजे.
सो गाईज, जस्ट आत्ता मी घरी आलो आहे खेडमधून. आजी आणि मी बघा बाकीचे सगळे मेंबर कामाला लागलेत आमचे.
हो, पुढे जाईल.
आमचे मॅडम इकडे पुढ्यातच उभी आहेत. हाय कर, हाय कर. इय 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 इय. इकडे काही आपला जेवणाचा मांडव पण रेडी झालाय. सो काही आत्ता वाजले रात्रीचे 9:30 आणि आमचे मिस्त्री बघा रात्रीचे 10 वाजले तरी काम करतायत. हे बघा आमचे मिस्त्री आता देवारा करतायत. देवारा झालाय, थोडंसं बाकी आहे. हे आमच्या गावची सुधीर मिस्त्री एकदम खतरनाक कलाकार आहेत. बऱ्यापैकी मंदिर आमचं तयार झालं आता.
हे बघा, बहुतेक मंदिरचं झालं, फक्त आता इथला ड्रॉवर बाकी आहे आणि पॉलिशिंग बाकी आहे. आणि काही
चॉकलेट हा ऋतिकच खातोय मला वाटतंय.
चॉकलेट अर्धे ऋतिकने खाल्लाय, ऋतिकनी.
कोणाला?
नको, त्या पिशी त्या असंच द्यायच्या. सो गाईज, आमच्या इकडे अक्षता पॅक करून झालेत आणि इकडे आता आमच्या साड्यांचं पॅकिंग चालू आहे. आता मॅडम इकडे काय करतायत, ऑब्झर्वेशन करतायत. थोड्याच वेळात प्लॅन करतील. आमच्या मिस्त्रींचं पण काम झालंय. झालं काय थोडं
बस झाली एवढी
सो गाईज, सगळ्यांची आता गडबड चालू आहे. सो आता आमचा रात्रभर झोप नाही, अगदी आम्ही 12 वाजेपर्यंत जागा असतो. आत्ता 12 वाजलेत रात्रीचे. सो चलो, आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. लग्नाची तयारी जोरदार चालू आहे. सो चलो, बाय बाय, टेक केअर. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया आपण. So bye bye.